तुमच्या मेडिकल ऑफिसरच्या अंडर असलेली मुलगी ती डॉक्टर आहे आणि डॉक्टरचा मृत्यू झालेला आहे. आणि याच्यात सगळ्यात गंभीर बाब ही आहे की आमच्या इथून मुंडे कुटुंबियापैकी त्या मुलीचा चुलत भाऊसुद्धा डॉक्टर आहे, चुलते शिक्षक आहेत, त्यांच्याकडं राहिल्यामुळं ही मुलगी डॉक्टर झालेली आहे. जर इथे असती कवडगावला तर ती कदाचित चौथी पाचवीच्या पुढंसुद्धा गेली नसती. आणि चुलत भाऊ कुटुंबियांना फक्त पोलीस विचारतायत की तुम्ही कुठपर्यंत आले, काय झाले. मग हॉटेलच्या खोलीमध्ये जर तिने सुसाईड केलेलं होतं तर ती हँगिंग असताना तिचे जे व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत किंवा फोटो काढलेले, अद्यापही त्यांच्या कुटुंबियांना त्या बाबतीत काही दाखवलं गेलेलं नाही. आणि मग जर सुसाईड झाल्याच्या नंतर कुटुंबियाला कळवल्याच्या नंतर हँगिंग असलेली मुलगी कोणत्या अधिकारामध्ये खाली उतरवली? आम्हाला डायरेक्ट PM रिपोर्टमध्ये म्हणजे PM रूममध्ये नेल्याच्या नंतर तिथं दाखवलं जातं. याच्यामुळं हे सगळं संशयास्पद आहे. आणि जर ती एवढी निर्भीड होती, यंत्रणेशी लढत होती, तर अशी मुलगी मुळात सुसाईडच करेल का, हा सुद्धा याच्यामध्ये मुद्दा उपस्थित होतो. म्हणून या संपूर्ण प्रकाराची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे.